वळूया पुढील बातमीकडे. पुणे-हुबळी वंदेभारत एक्सप्रेसला मंजुरी मिळाल्याची माहिती भाजप नेते तसेच प्रवासी संघटनांनी सोशल मीडियावरून जाहीर केली. मात्र दुसरीकडे मध्य रेल्वेने याबाबत कोणतीही अधिसूचना प्राप्त नसल्याचे सांगितल्याने प्रवाशांचा संभ्रम वाढला आहे. दुसरीकडे मंजूर वंदे भारतचा सांगलीतील थांबा रद्द केल्याचे वृत्त येताच नागरिक जागृती मंचने संताप व्यक्त करीत आंदोलनाचा इशारा दिला. भाजपा महाराष्ट्र रेल प्रकोष्ठचे अध्यक्ष कैलास वर्मा, माजी खासदार संजय पाटील यांनी या गाडीच्या मंजुरीची माहिती रविवारी प्रसिद्धीपत्रकाद्वारे जाहीर केली. अनेक भाजप नेत्यांनी याबाबत केंद्र सरकारला सोशल मीडियावरूनही धन्यवाद दिले. सांगलीला थांबा मिळाल्याबद्दल स्थानिक आमदारांसह विविध पक्ष संघटनांनी समाधान व्यक्त केले. मात्र सोमवारी दुपारनंतर सांगलीचा थांबा तांत्रिक कारणास्तव रद्द करण्याच्या हालचाली होत असल्याबाबतची चर्चा सोशल मीडियावर रंगली. त्यावरून पुन्हा रेल्वे अधिकाऱ्याविरोधात सूर उमटला. पुणे ते हुबळी किंवा हुबळी ते पुणे वंदे भारत एक्सप्रेसच्या मंजुरीबाबत कोणतीही माहिती मध्य रेल्वे प्रशासनाकडे उपलब्ध नसून अधिसूचनाही प्राप्त नाही, असे मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांनी सोमवारी लोकमतशी बोलताना स्पष्ट केले. त्यामुळे प्रवाशांमध्ये संभ्रम वाढला आहे.